समोरच्या झाडावर कोकिळा ओरडती. खिडकीतून हे झाड इतकं छान दिसतं. ह्याच्यावर पक्षी खूप बसते, छोटे मोठे चू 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 करत. चिंचेचं झाड आहे, विलायची चिंचेचं. छोटीशी बाग आहे गच्चीवर माझी. तिची फुलं आहेत किती सुंदर आहेत बघा, अबोली कलरची. चहा प्यायला या. चहा ठेवला. अनारशाचं काय तर धुतले दोन तीन दिवस वास येत नाही अजिबात सुद्धा. धुतले दोन तीन वेळा, आता पण धुवायचं आणि सुकत घालायचं. सकाळ सकाळी हे काम, दिवसभराचं रुटीन. आमच्या मुलाने हे कुत्र्याचं पिल्लू आणलंय छोटंसं. आता छोटं त्याला आंघोळ ते घालेल, त्याला लय माया कुत्र्यांची पिल्लांची. कुत्रं बी खूप आवडतंय बघा. सकाळी सकाळी रद्दीवाला आला, रद्दी विकून टाकते आता. हे तांदूळ मी चाळणीत नितळून घेते, असे नितळत ठेवते अनारशासाठी असते. आज चार दिवस झाले भिजवून, पांढरे शुभ्र झालेत. गरम पाण्याने रवी आणि पातेलं धुतलं ना म्हणजे अजिबात लोणी चिटकत नाही, रवीला पण आणि पातेल्याला पण. ताक करून घेते. आता पाणी अजिबात सुद्धा घालायचं नाही साईमध्ये. ताक करताना असंच हलवायचं, त्यामुळे लगे लोणी येतं. तुम्ही करून बघा एकदा, पाणी अजिबात घालायचं नाही. घाणा आणि बांगड्याचा कार्यक्रम.
खूप छान, खूप मस्त. हा.
तांदूळ ठेवा ना त्याच्यावर.
हे उडतंय.
त्याच्यावर काहीतरी मांडा ना.
बरोबर आहे काम.
एक एक दोन दोन गाठी मारायच्या का सगळ्यांनी? सगळ्यांनी काय एकानीच मारून करायचं?
नाही, एकाने केलं तर.
मोबाईल कोणाचा आहे?
मोबाईल नीट ठेवा आपल्या.
काय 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 बांधायला दिलं का त्याच्यात?
हा ना.
अजून कोण आहे हळदी लावायचं? बाहेर कोण येतं? कोणी बोलवायचं का हळदी कुंकू लावायचं?
नाही, बाहेर आहे तिकडे मागं.
इथं दोघी जणी आहेत, त्यांचं चाललंय शूटिंग.
पोरी आहेत मागं तिकडे येत्याला आता शिवानी.
देशमुखांचं नाव घेते असताना चालला रवी.
छान घेतलं.
जावा पाच जणी माठ पूजा.
माठ ठेवलाय तुम्ही?
तिकडे काय ते भरलेले भरलेले माठ तिकडे लावा.
माठ कुठे ठेवलाय ताई?
भरलेलं आहे ना तिथं.
नाही नाही, पण एक न नवीन आणावं लागेल.
नवीनच आहे भरलेला. नवीनच आणलं. दोन आणल्यात नवीन, त्यात एक आहे.
ती
ते तिकडे.
व्हिडिओ.
हम्म.
मग लाग कामाला इकडे.
हा. दीदीच्या बाजून काढ.
हम्म.
मग त्याच्यात नका, ह्याच्यात काढा.
हम्म.
शिवानी तशी नका मांडी घालू. पालथी मांडी नाही घालायची कुठल्या. मांडी घालूनच बसायचं.
हात जोड.
राहू दे, राहू दे, छान दिसतंय.
इकडं बघा इकडं बघा इकडं.
थोडस बघ इकडे, इकडे बघ थोडस. हा हा, छान दिसते.
हम्म.
असं असं गाल दुखते.
हम्म, बस.
थोडं थोडं व्हिडिओ मध्ये सगळ्याच येते. अशाच पाच जणी येणार आहेत व्हिडिओ मध्ये.
असं फिरव.
माझं काढायचं काय गरज आहे?
असू दे की. एकदम नाही येणार. सगळ्या एवढ्या जमलेलो.
धर बेटा बस.
असं गोल फिरव म्हणजे सगळ्या येतील.
वर गायत्री काय करी, वरमाई गायत्री काय करी, वरमाई गायत्री काय करी. शिवानी बाळा माझ जस स्वर्गाची गपरी, जशी स्वर्गाची गपरी, जशी स्वर्गाची गपरी.
थांबा की.
चुलता चुलती मामा काक्या म्हण आता.
सगळ्यांचे घ्या आता.
एवढं नाही घेत.
जुळवून जुळ जुळवून की काय
थोडं थोडं काढ.
आई
तिकडं धरावं लागतं, खाली खाली
बसली देवावानी, तिथं बसली देवावानी, बोलत नाही काही गगनवरी थांबाय खाली गुंतयली दारी बाई.
वर धरलं की ते कुठं निघतंय. आता
माझी राधा हिला आईच्या
अजून चालतंय का?
गोव्या गाऊनी स्वरात दासी जणीच्या घरात दळण दळी तो सखा श्रीहरी, दळण दळी तो सखा श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. बाळाईला
लगनाच या हळईद, लगनाची या हळईद,
लगनाची हळईद, लगनाची हळईद.
माझ्या दारात वाळवान, माझ्या दारात वाळवान.
माझ्या दारात वाळवान, माझ्या दारात वाळवान.
नवरी बाईच खेळवण, नवरी बाईच खेळवण.
नवरी बाईच केळवण, नवरी बाईच केळवण.
आधी मांडव घातईला, एवढा मांडव घातईला.
एवढा मांडव घातईला, एवढा मांडव घातईला.
जोत सोडून सव्वा हात, जोत सोडून सव्वा हात.
जोत सोडून सव्वा हात, जोत सोडून सव्वा हात.
नवरी बाईला लई गोत, नवरी बाईला लई गोत.
नवरी बाईला लई गोत, नवरी बाईला लई गोत.
या ग मांडवी वरच्या दारी, या ग मांडवी वरच्या दारी.
या ग मांडवीच्या वरच्या दारी, या ग मांडवीच्या वरच्या दारी.
या ग नवबीरीचा बाप हिला चुडा, या ग वरमाईला चुडा.
या ग वरमाईला चुडा, या ग वरमाईला चुडा.
नका भरूया लोकाईचा, नका भरू.